भाजप सोडून डॉक्टर दिनेश परदेशी यांचा शिवसेने गटात प्रवेश आहे, काय बोलाल याबद्दल?
रविवार दिनांक 15 रोजी दुपारी 1 वाजता आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख, आमचे सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसंवाद मेळावा या ठिकाणी मोठ्या आनंद उत्साहामध्ये साजरा होत आहे. जवळजवळ 20 ते 25 हजार नागरिकांची उपस्थिती या शिवसंवाद कार्यक्रमाला राहणार आहेत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या मतदारसंघातील जनता अत्यंत उत्सुक झालेली आहे आणि म्हणून मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला खरं म्हणजे अनेक वेगवेगळ्या पक्षातील सन्माननीय व्यक्ती, सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्या सर्वांचं आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं स्वागत होणार आहे. आपण या ठिकाणी आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा आत्ताच नाम उल्लेख केलेला आहे. ते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि या वैजापूर नगरीचे सन्माननीय माजी नगराध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत. त्यांच्यासह जे जे अनेक मान्यवर मंडळी वेगवेगळ्या पक्षातून या ठिकाणी प्रवेश करतील त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागतच या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
ह्या मेळाव्याचं आयोजन शिवसेनातर्फे केलं गेलं का भारतीय जनता पार्टी सोडून जे शिवसेनेत येत आहे यांच्यातर्फे केलं गेलं?
नाही, या मेळाव्याचं आयोजन आमच्या शिवसेना शाखा वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
परंतु आजच्या परिस्थितीमध्ये वैजापूरमध्ये असं कुठलाही बोर्ड नाही, बॅनर नाही, असं काही दिसत नाही की जेणेकरून जनतेला कळल, नागरिकांना कळल का उद्धव साहेब इथं येत आहे, शिवसेना प्रमुख इथं येत आहे. याच्या मागचं कारण काय?
नाही, असं काही नाही. या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून भव्य दिव्य असा हा 40,000 स्क्वेअर फुटाचा मंडपाची उभारणी या ठिकाणी चालू आहे. गावागावामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलनी आहे या ठिकाणी आमचे शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते अगदी अत्यंत मेहनत घेऊन रात्रंदिवस या ठिकाणी फिरताय सगळ्यांना निमंत्रण देण्यासाठी. आणि राहिला प्रश्न तुम्ही जे सांगितलं डिजिटल बोर्ड, डिजिटल बोर्ड म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्धी आणि प्रसिद्धीचे एक आता या ठिकाणी साधन झालेले आहेत. व्हॉट्सअप, फेसबुकवर आज सकाळपासून संपूर्ण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी निमंत्रण पत्रिका ही व्हॉट्सअप, फेसबुकवर या ठिकाणी दिलेली आहेत. आणि आज संध्याकाळपासून या ठिकाणी वैजापूर शहरासह ग्रामीण भागाच्या प्रमुख गावामध्ये या ठिकाणी डिजिटल बोर्ड लावण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे.
माझ्या माहितीप्रमाणे असं आहे का काही तुमच्या समजा शिवसेना जो उबाठा गट आहे या प्रमुख नेत्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती नाही किंवा निमंत्रण सुद्धा गेलेलं नाही.
नाही, असं कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाहीत. खरं म्हणजे हा जो प्रोग्राम आलेला आहे हा शिवसेना भवनातून या ठिकाणी प्रोग्राम आलेला आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब शिर्डी या ठिकाणी पेन्शनर्स असोसिएशनचा एक मेळावा आहे, त्याला उपस्थिती त्या ठिकाणी त्यांची राहणार आहे 11:30 वाजता. दुपारी 1 वाजता शिवसंवाद मेळावा वैजापूर या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर पैठण येथे असाच एक कार्यक्रम या ठिकाणी सायंकाळी 4 वाजता होणार आहे.